नमस्कार, मी सीमा jalgaon tadka recipe तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण नवशिक्यांसाठी किंवा बिगनर्ससाठी एक साधी सोपी रेसिपी बघतो आहे. खानदेशी पद्धतीने रात्रीच्या जेवणात बनवली जाणारी साधी फिकी मुगाच्या डाळीची खिचडी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. ही खिचडी बनवण्यासाठी आज आपण कुकर न वापरता पातेल्यात ही खिचडी कशी बनवायची, त्यासाठी पाण्याचं प्रमाण काय घ्यायचं अगदी सविस्तर बघूया. इथे मी तांदूळ घेतलेले आहे खिचडी बनवण्यासाठी. तर इथे मी जी वाटी तुम्ही पाहत आहात या वाटीने मोजून एकूण दीड वाटी एवढा तांदूळ घेणार आहे. तर मी घेतलेला तांदूळ कस्तुरी चिन्नोर आहे. तांदूळ तुम्ही इथे कोणताही घेतला तरी चालेल, एखादा सुगंधी तांदूळ किंवा रेशनिंगचा तांदूळ घेतला तरी चालेल. तर एक वाटी तांदूळ मी इथे या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी अजून तांदूळ ॲड केला. टोटल इथे मी दीड वाटी एवढा हा तांदूळ घेतलेला आहे. मुगाच्या डाळीची ही खिचडी आपण बनवतो आहे, त्यासाठी त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी एवढा मी मुगाच्या डाळीचा वापर करते आहे. डाळ घेत असताना तुम्ही सालीची डाळ घेतली तरी चालेल, बिना सालीची डाळ घेतली तरी चालेल किंवा मुगाच्या डाळीऐवजी तुरीची डाळ घेतली तरी चालेल. डाळ तांदूळ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता इथे आपण जे डाळ आणि तांदूळ घेतलेले आहेत ते टोटल दोन वाट्या एवढे झालेले आहेत. दीड वाटी तांदूळ, अर्धी वाटी डाळ, म्हणजे दोन वाट्या हे डाळ तांदूळ आहेत. तर तीन ते चार पाण्याने डाळ तांदूळ आपल्याला अगदी स्वच्छ करून घ्यायचे आहेत. तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले हे डाळ तांदूळ इथे तयार आहे. आता आपण खिचडी कशी करायची ते बघूया. तर इथे पातेल्यामध्ये आपण खिचडी बनवतो आहे. तर या पातेल्यामध्ये खिचडी बनवत असताना पाण्याचं काय प्रमाण आहे ते नवशिक्यांना व्यवस्थित समजावं म्हणून डिटेलमध्ये सांगते आहे. याच वाटीने मोजून आपण डाळ तांदूळ घेतलेले आहे आणि आता याच वाटीने मोजून मी इथे एक वाटी, दोन वाटी, ही तिसरी वाटी आणि हे चौथी वाटी भरून मी इथे चार वाट्या इथे पाणी घातलेलं आहे. कुकरमध्ये जर तुम्ही खिचडी बनवत असाल तर चार वाटी पाणी कुकरमध्ये अगदी बरोबर होतं, परंतु चार वाटी पाणी हे पातेल्यामध्ये खिचडीसाठी कमी होतं, त्यासाठी इथे दीड वाटी पाणी एक्स्ट्रा घेतलेलं आहे. यामुळे खिचडी व्यवस्थित शिजते आणि व्यवस्थित बनते सुद्धा. तर तुम्ही इथे आपल्या आवडीनुसार थोडं पाणी वाढवलं तरी चालेल. आणि आता या पाण्यामध्येच आपण मीठसुद्धा घालायचं आहे. तर इथे चवीनुसार मीठ मी घालून घेतलं. त्यानंतर अर्धा चमचा हळदसुद्धा मी घालून घेतली. त्यानंतर एक पळीभर मी इथे तेल घालते आहे. तेल किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे तूप घातलं तरी चालेल. त्यानंतर व्यवस्थित घालून घेतलेलं साहित्य मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये. आणि आता यामध्येच मी हिंग घालते आहे. तर एक चुटकीभर मी इथे हिंग घातला. हिंगसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य मिक्स झाल्यानंतर इथे आता गॅसची फ्लेम फुल करायची आहे. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. आता मी इथे झाकण ठेवलं आणि आता साधारण दोन मिनिटानंतर इथे पाण्याला उकळी आलेली आहे. आणि आता इथे गॅस कमी करायचा आहे. पाण्याला एक वेळा मिक्स करून घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये जे डाळ तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत ते डाळ तांदूळ यामध्ये ॲड करायचे आहेत. तर जे अगदी नवशिके आहेत, किंवा जे बिगनर्स आहेत त्यांना व्यवस्थित व्हिडिओ समजावा आणि सोपा वाटावा म्हणून मी इथे अगदी डिटेल हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता डाळ तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता इथे आपल्याला या भांड्यावर झाकण ठेवायचं आहे. तर सुरुवातीला काय करायचं, गॅस कमी ठेवायचा आहे आणि आता झाकण ठेवत असताना असं अगदी घट्ट झाकण जर ठेवलं तर काय होईल, पाण्याला उकळी येईल आणि ते पाणी बाहेर उतू जाईल. यासाठी झाकण थोडं साईडला करायचं आहे, थोडी स्पेस ठेवायची आहे, म्हणजे त्यामधून वाफ जात राहील आणि पाणी उतू जाणार नाही. आता मध्यम आचेवर ही खिचडी साधारण पाच ते सात मिनिटं इथे शिजलेली आहे. झाकण काढून घेतल्यानंतर खिचडी व्यवस्थित आपण खालीवर मिक्स करून घेऊया. अजून पूर्ण इथे खिचडी तयार झालेली नाही. एक वेळा खालीवर करून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे, कमी ठेवायची आहे आणि पुढच्या दोन ते तीन मिनिटांसाठी यावर झाकण ठेवायचं आहे आणि दोन तीन मिनिटं अगदी वाफेवर ही खिचडी आता आपल्याला होऊ द्यायची आहे. आणि आता साधारण पुढच्या तीन मिनिटांनंतर मी इथे झाकण काढलेलं आहे. खिचडी आता आपण चेक करूया. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी छान इथे खिचडी तयार झालेली आहे. तर जर तुम्ही इथे दुप्पट पाणी घेतलं तर त्या दुप्पट पाण्यामध्ये ही खिचडी कुकरमध्ये अगदी आता झालेली आहे अशी होईल, परंतु आपण ही खिचडी पातेल्यामध्ये बनवलेली आहे आणि पातेल्यामध्ये दुप्पट पाणी कमी होतं, त्यासाठी आपण दीड वाटी पाणी इथे एक्स्ट्रा घेतलेलं आहे. तर तुम्हाला जर यापेक्षा मऊ खिचडी हवी असेल तर तुम्ही इथे एक दीड वाटी पाणी अजून वाढवलं तरी चालेल. तर आमच्याकडे खानदेशात ही खिचडी खूप जास्त मऊ केली जात नाही, अशीच ही खिचडी बनवली जाते. आणि आता खिचडी बनवून तयार आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे आणि आता यावर काय करायचं, असं झाकण ठेवायचं आहे आणि पाच दहा मिनटं ही खिचडी अशीच उमलत ठेवायची आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे सर्वात शेवटी साजूक तूप घालून ही खिचडी पाच दहा मिनटं झाकून ठेवली तरी चालेल. तशी ही खिचडी खायला खूप स्वादिष्ट लागते, तुपाचा पूर्ण फ्लेवर या खिचडीमध्ये उतरतो. तर इथे मी तूप घातलेलं नाही. पाच दहा मिनटं ही झाकून ठेवल्यानंतर ही खिचडी आता सर्व करण्यासाठी तयार आहे. ही खिचडी मस्त एखाद्या परातामध्ये किंवा एखाद्या केळीच्या पानावर गरमागरम सर्व करायची आहे. ही खिचडी तुम्ही लहान मुलांना बनवून देऊ शकता. घरातील एखाद्या आजारी व्यक्तीसाठी सुद्धा तुम्ही ही खिचडी बनवू शकता. ही खिचडी सर्व करायची कशी करायची किंवा खायची कशी, तर यावर साजूक तूप घ्या किंवा दूध आणि गूळ घेऊन तुम्ही ही खिचडी खाऊ शकता. तेल आणि गूळ घेऊन सुद्धा तुम्ही ही खिचडी खाऊ शकता किंवा या खिचडीसोबत मिरचीचा ठेचा, शेंगदाण्याची कोरडी चटणी घेऊन सुद्धा तुम्ही ही खिचडी खाऊ शकता. माझी ही आजची अगदी साधी सोपी सिंपल रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा चॅनलला.